सांगली जिल्ह्यातील महिलांच्या गळ्यातील चेन हिसकावून पळणाऱ्या चेन स्नॅचिंग चोरट्यांना अखेर पोलिसांनी गजाड केला माननीय पोलीस अध्यक्षक संदीप गुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी विशेष पथक तयार करून ही कारवाई केली पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश पाटील व पोलीस कॉन्स्टेबल सागर टिंगरे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली माधवनगरमधील जुना जकात नाका परिसरात दोन इसम चोरीचे सोने विक्रीसाठी येणार आहेत मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचत दोघांना ताब्यात घेतला तपासादरम्यान ता आरोपींची नावं प्रवीण भगवान गायकवाड वर्ष अठ्ठावीस राहणार मळणगाव तालुका तासगाव व रोहित आदिकराव सपकाळा वर्ष तेवीस राहणार गौरगाव तालुका तासगाव अशी असल्याचं समोर आलं प्रवीणच्या अंग झडतीत त्याच्या डाव्या खिशातून एक सोन्याची चेन सापडली आहे अधिक चौकशी कबुली दिली आहे की त्यांनी गावाजवळ फिरायला आलेल्या महिलेच्या गळ्यातून ती चेन हिसकावली होती पोलिसांनी मुद्देमालमक गुन्ह्यात वापरलेली एच एफ डिलक्स मोटारसायकल पंचनाम्याने जप्त केली असून आरोपींना पुढील तपासासाठी तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिला त्या संपूर्ण कारवाईमुळे जिल्ह्यातील चैन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा बसण्याची शक्यता आहे